MUMBAI. श्रद्धा वझे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रधानमंत्री जनधन योजनेला आज एक दशक पूर्ण. प्रधानमंत्र्यांनी केलं लाभार्थ्यांचं अभिनंदन. खरीप पेरणीखालच्या क्षेत्रात लक्षणीय वाढ. राष्ट्रीय सुरक्षा रक्षक दलाच्या महासंचालकपदी वरिष्ठ IPS अधिकारी श्रीनिवासन यांची नियुक्ती. 17व्या आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्र आणि अंतराळ भौतिकशास्त्र ऑलिम्पियाड स्पर्धेत भारताच्या चमूची एक सुवर्ण आणि 4 रौप्य पदकांची कमाई. आणि पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेला आजपासून प्रारंभ. प्रधानमंत्री जनधन योजनेला आज एक दशक पूर्ण झालं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी 28 ऑगस्ट 2014 रोजी ही योजना सुरू केली होती. या योजनेअंतर्गत आतापर्यंत 53 कोटी जनधन खाती उघडण्यात आली आहेत. या योजनेच्या दशकपूर्तीनिमित्त प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी लाभार्थ्यांचं अभिनंदन केलं असून ही योजना यशस्वी केल्याबद्दल त्यांचे आभार मानले आहेत. आर्थिक समावेशन आणि महिलांचं, युवकांचं सक्षमीकरणाच्या प्रयत्नांमध्ये जनधन योजनेचा महत्त्वाचा वाटा असल्याचं मोदी यांनी समाजमाध्यमावर म्हटलं आहे. हा जगातला सर्वात मोठा वित्तीय समावेशन उपक्रम असून अर्थमंत्रालय या माध्यमातून उपेक्षित आणि आर्थिकदृष्ट्या मागास घटकांना आधार देण्याचा प्रयत्न सातत्यानं करत असल्याचं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी म्हटलं आहे. देशात खरीप पिकांचा पेरा यंदा वाढला आहे. लागवडीखालचं एकूण क्षेत्र 1065 लाख हेक्टरपेक्षा जास्त असून तुलनेनं गेल्या वर्षी याच कालावधीत अंदाजे 1044 लाख हेक्टर क्षेत्रात पेरणी झाली होती. कृषी आणि शेतकरी कल्याण विभागानं खरीप पिकांच्या पेरणीचा अहवाल प्रसिद्ध केला, त्यात ही माहिती देण्यात आली आहे. या अहवालानुसार भाताचं पेरणी क्षेत्र 394,28,000 हेक्टरवर पोहोचलं असून गेल्या वर्षीच्या याच कालावधीत हे क्षेत्र 378,04,000 हेक्टर इतकं होतं. तर कडधान्याचं क्षेत्र गेल्या वर्षी 115,55,000 हेक्टर होतं, ते यंदा 122,16,000 हेक्टर झालं आहे. भरडधान्य पिकांची पेरणी यंदा 185,51,000 हेक्टरवर झाली आहे, जी गेल्या वर्षी 177,50,000 हेक्टरवर झाली होती. तसंच तेलबियांच्या उत्पादनातही वाढ झाली असून 188,37,000 हेक्टरवर तेलबिया पिकांची पेरणी झाली आहे.
NTF अर्थात राष्ट्रीय कृती दलाची दुसरी बैठक आज दूरदृश्य प्रणालीमार्फत होत आहे. या बैठकीचं अध्यक्षस्थान केंद्रीय गृहसचिव आणि केंद्रीय आरोग्य सचिव संयुक्तपणे भूषवणार असून सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांचे मुख्य सचिव आणि पोलीस महासंचालक बैठकीत सहभागी होतील. वैद्यकीय कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेसंबंधी तात्काळ करण्याच्या उपाययोजनांविषयी चर्चा होणार आहे. राष्ट्रीय कृती दलाची पहिली बैठक काल कॅबिनेट सचिवांच्या अध्यक्षतेखाली नवी दिल्लीत झाली. या बैठकीत विविध मुद्द्यांवर सविस्तर चर्चा झाली असून कृती दलाच्या सदस्यांनी आपली मतं मांडली. संयुक्त संसदीय समितीनं वक्फ सुधारणा विधेयक 2024वर जनता, NGO, तज्ज्ञ आणि संस्थांकडून मतं आणि सूचना मागवल्या आहेत. लोकसभा सचिवालयाच्या प्रसिद्धीपत्रकात ही माहिती देण्यात आली आहे. लेखी सूचना इंग्रजी किंवा हिंदी भाषेत ipcwaqf-is@sansad.nic.in या संकेतस्थळावर पाठवाव्यात असं सचिवालयाच्या प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे. तसंच संयुक्त सचिव, लोकसभा सचिवालय, रूम नंबर 440, संसद भवन, नवी दिल्ली या पत्त्यावरही सूचना पाठवता येतील असं सांगण्यात आलं आहे. या सूचना 15 दिवसांच्या आत पाठवायच्या आहेत. या सूचना गोपनीय ठेवल्या जातील, तसंच समितीकडून त्यांची नोंद घेतली जाईल. वक्फ सुधारणा विधेयक अर्थसंकल्पीय अधिवेशनात संसदेत मांडण्यात आलं होतं. जगदंबिका पाल यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आलेल्या संसदेच्या संयुक्त समितीकडे ते परीक्षणासाठी पाठवण्यात आलं आहे. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्या आठवड्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत ही समिती यासंबंधीचा अहवाल संसदेत सादर करणार आहे. केंद्र सरकारच्या वतीनं दिल्या जाणाऱ्या राष्ट्रीय शिक्षक पुरस्कारांची घोषणा काल करण्यात आली. यंदा देशभरातील 50 शिक्षकांना या पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे. यात MAHARASHTRAतल्या 2 शिक्षकांचा समावेश आहे. गडचिरोली जिल्ह्यातील एटापल्ली तालुक्यातील आदिवासी बहुल जाजावंडी इथल्या जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेतील शिक्षक मंतय्या बेडके तसंच कोल्हापुरातील स. म. लोहिया माध्यमिक शाळेतील कलाशिक्षक सागर बगाडे यांना यंदाचा राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार जाहीर झाला आहे. येत्या 5 सप्टेंबर रोजी नवी दिल्लीत हे पुरस्कार प्रदान करण्यात येतील. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. राष्ट्रीय सुरक्षा रक्षक दलाच्या महासंचालकपदी भारतीय पोलीस सेवेतले वरिष्ठ अधिकारी श्रीनिवासन यांची नियुक्ती झाली आहे. श्रीनिवासन हे 1992च्या तुकडीतले बिहार कॅडरचे अधिकारी असून सध्या ते राजगीर इथल्या बिहार पोलीस अकादमीचे संचालक म्हणून कार्यरत आहेत. मंत्रिमंडळ नियुक्ती समितीनं त्यांच्या नेमणुकीवर शिक्कामोर्तब केलं असून त्यांचा कार्यकाळ 31 ऑगस्ट 2027 पर्यंत राहील.
17व्या आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्र आणि अंतराळ भौतिकशास्त्र ऑलिम्पियाड स्पर्धेत भारताच्या चमूनं एक सुवर्ण आणि 4 रौप्य पदकांना गवसणी घातली आहे. 17 ते 26 ऑगस्ट दरम्यान ब्राझीलची राजधानी रिओ दी जानेरो इथं झालेल्या या स्पर्धेत बंगळुरूचा दक्ष तयालिया यानं सुवर्ण, तर पुण्याचे आयुष कोठारी आणि सानिध्य सराफ, हैदराबादचा बानीब्रत माजी आणि बिहारचा पाणिनी या चौघांनी रौप्य पदकांची कमाई केली आहे. पदतालिकेत भारत 8व्या स्थानी राहिला आहे. दिव्यांगांसाठीच्या पॅरालिम्पिक स्पर्धेला आजपासून पॅरिस इथं सुरुवात होत आहे. या स्पर्धा येत्या 8 सप्टेंबरपर्यंत चालणार आहेत. एकूण 22 क्रीडा प्रकारांचा स्पर्धेत समावेश असून त्यातल्या 12 खेळांमध्ये भारताचा 84 जणांचा संघ सहभागी होणार आहे. आत्तापर्यंतचा हा सर्वात मोठा पॅरालिम्पिक संघ आहे. पॅरासायकलिंग, पॅराज्युडो आणि पॅरा रोईंग या प्रकारात प्रथमच भारतीय क्रीडापटू आपलं कौशल्य अजमावणार आहेत. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे विद्यमान सचिव जय शाह यांची आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद ICCच्या अध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली आहे. अध्यक्षपदासाठी शाह हे एकमेव उमेदवार होते. यावर्षी 1 डिसेंबर रोजी ते आपल्या पदाचा कार्यभार स्वीकारतील. 35 वर्षाचे शाह हे पद भूषवणारे सर्वात तरुण उमेदवार आहेत. MAHARASHTRAत राजकोट इथला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी पुतळ्याचे शिल्पकार जयदीप आपटे आणि बांधकाम सल्लागार डॉक्टर चेतन पाटील यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नौदलाच्या 2 अधिकाऱ्यांनी काल मालवणला भेट देऊन पाहणी केली. या पुतळ्याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागानं 20 ऑगस्ट रोजी नौदलाला पत्र लिहून पाऊस आणि खाऱ्या वाऱ्यांमुळे पुतळ्याची जोडणी गंजल्याची बाब अधोरेखित केली होती. दरम्यान या प्रकाराच्या निषेधार्थ महाविकास आघाडीनं आज मालवण बंदची हाक दिली आहे. पश्चिम बंगालमध्ये भाजपनं आज जाहीर केलेल्या बंदला संमिश्र प्रतिसाद मिळत आहे. नुकत्याच झालेल्या नबन्ना अभिजन आंदोलनादरम्यान पोलिसांनी केलेल्या कथित अत्याचाराच्या निषेधार्थ आज भाजपनं बंगालमध्ये बंदची हाक दिली होती. दरम्यान कोलकात्यात तुरळक प्रमाणात वाहतूक सुरू असून दुकानं तसंच शाळा महाविद्यालयं सुरू असल्याचं वृत्त आहे. देशातल्या 22 राज्यांमध्ये आज मुसळधार पाऊस पडेल असा अंदाज भारतीय हवामान विभागानं व्यक्त केला आहे. राजधानी दिल्लीसह MAHARASHTRA, जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश, पंजाब, मध्य प्रदेश, बिहार, झारखंड, ओडिशातला काही भाग तसंच गोवा, कर्नाटक आणि केरळ इथल्या अनेक ठिकाणी आज येलो अलर्ट जारी केला आहे. तर ईशान्येच्या राज्यांमध्ये उद्या येलो अलर्ट जारी केला आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रधानमंत्री जनधन योजनेला आज एक दशक पूर्ण. प्रधानमंत्र्यांनी केलं लाभार्थ्यांचं अभिनंदन. खरीप पेरणीखालच्या क्षेत्रात लक्षणीय वाढ. राष्ट्रीय सुरक्षा रक्षक दलाच्या महासंचालकपदी वरिष्ठ IPS अधिकारी श्रीनिवासन यांची नियुक्ती. 17व्या आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्र आणि अंतराळ भौतिकशास्त्र ऑलिम्पियाड स्पर्धेत भारताच्या चमूची एक सुवर्ण आणि 4 रौप्य पदकांची कमाई. आणि पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेला आजपासून प्रारंभ. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.